अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सध्याचे विद्यमान खासदार यांनी आपल्या दहा वर्षाच्या कालावधीत कोणतंही विकास काम केलं नाही, उलट त्यांनी स्वतःच्या लेटरहेडचा वापर विकास कामं थांबवण्यासाठी केला असा आरोप आमदार नितेश राणे यांनी केला आहे. काय म्हणाले आमदार नितेश राणे, पाहूयात.
आणि त्यांना विचारा, हो विनायक राऊत किंवा खासदार म्हणून जे तुम्ही दहा वर्षापासून आमच्याकडे येत आहे, नेमकं आमच्या गावासाठी, आमच्या तालुक्यासाठी तुमची तुम्ही नेमकं केलं काय, हा प्रश्न जरा तुम्ही त्यांना मुद्दामून विचारला पाहिजे. जेव्हा आमच्या ऊसाच्या गाड्या वरतून या रस्त्याच्यामुळे अडकलेले वरती कारखान्याकडे ऊसाच्या गाड्या त्या खराब रस्त्यामुळे खालती यायचे नाही, तेव्हा कारखान्याची बोलण्याची भूमिका नेमकं कोणी घेतली हा प्रश्न जरा त्यांना विचारा. आज रोज हा गगनबावड्याचा जो घाट बनतोय, तुम्हाला माहिती आहे की हा घाटाचा प्रश्न आपल्यासमोर किती महत्वाचा होता. दरवर्षी आपल्याला घाट बंद करायला लागायचा, रस्त्याची दुरवस्था व्हायची. मी या निमित्ताने मी आवर्जून उल्लेख करेन की या घाटाच्या प्रश्नासंदर्भात जेव्हा मी राणे साहेबांच्या माध्यमातून आदरणीय नितीन गडकरी साहेबांना भेटलो, आम्ही रवी चव्हाण साहेबांकडे पाठपुरावा केला. आज जो आज जो काय घाट बनतोय त्यासाठी आपल्याला दोनशे अडतीस कोटी राणे साहेब आणि आम्ही आपल्या रवी चव्हाण साहेबांचे मानायचे. असे असंख्य प्रश्न आहेत. जेव्हा जेव्हा अडचण आली तेव्हा हे विरोधी पक्षाचे कोणीही लोक आले नाहीत. आता मतं मागायला येतात, पण तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, आमच्या जेव्हा अडचणी होत्या तेव्हा तुम्ही नेमकं का आले नाही हा प्रश्न विचारला पाहिजे. या विनायक राऊत खासदार म्हणून त्यांची ते एक खासियत आहे, ते कधीही समर्थनात आपलं लेटर हेड वापरत नाहीत, चांगल्या गोष्टीसाठी आपल्या कधीच लेटर हेड देत नाहीत. मी तुम्हाला किमान दहा तरी उदाहरणं या मतदारसंघामध्ये दाखवू शकतो की विनायक राऊतांनी आपला खासदार म्हणून लेटर हेड हे ती विकास कामं थांबवण्यासाठी वापरलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगावं की हे लेटर हेड त्यांचं आहे की नाही. वैभववाडीमध्ये असंख्य लोक आम्हाला सांगू शकतात किंवा लोकप्रतिनिधी ती निधी आणली म्हणून ती निधी थांबवण्याचं काम ह्याच विनायक राऊतांनी केलेलं आहे. उदाहरणं तुम्ही असंख्य लोक तुम्ही आम्हाला सांगू शकतात. मग असे लोक जे आपल्याला निधी थांबवतात, विकास थांबवतात, त्यांना नेमकं आम्ही निवडून का द्यायचं हा प्रश्न ह्या निमित्ताने आपण त्यांना विचारला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.